नमस्कार, Ankita s recipe मराठीमध्ये आपले स्वागत आहे. तर आज इथे आपण बनवणार आहे सुजी उत्तप्पा. झटपट सुजीचा uttapa Kasa banvayacha, अगदी सकाळच्या नाश्त्यासाठी घाईघाईत बनवण्यासाठी सुजीचा uttapa Kasa banvayacha ते पाहूयात. चला तर इथे पाहू शकता मस्त डिलिशियस असा सकाळच्या नाश्त्याला uttapa Kasa banvayacha झटपट. मुलांची फरमाईश असते की जेव्हा मागतील तेव्हा हवेच असतात, त्यावेळेस अशा पद्धतीचा झटपट उत्तप्पा बनवून द्या आणि मुलंही खुश, आपणही खुश. तर हा अशा पद्धतीचा uttapa Kasa banvayacha ते पाहूया. अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी Ankita recipe Marathi या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनला ऑन करा, जेणेकरून नवनवीन रेसिपीज जेव्हा मी अपलोड करेन तेव्हा तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर इथे मी एक वाटी रवा घेतलेला आहे, एक स्टीलचा भांडा घेतलेला आहे, एक वाटी रवा घेतलेला आहे. तर इथे आपण एक वाटी रवा घेतलेला आहे. तर त्यानंतर आपण अर्ध लिंबू पिळून घेऊयात. तुमच्याकडे दही असल्यास एकदम उत्तम, माझ्याकडे सकाळच्या घाईघाईत दही पण नाही आहे, त्यावेळेस मी अशा पद्धतीने बनवते. तर मी अर्धा लिंबू घातला आणि त्यावर सोडा घातला, अर्धा चम्मच सोडा घातलेला आहे. आणखी आता चवीनुसार मीठ घालायचा, अर्धा चम्मच आपण मीठ घालतो, जास्त असं नाही घालायचं. तर थोडंसं आपण अर्धा चम्मच मीठ घालून घेतलं. तर आता आपण थोडं थोडं पाणी घालून हे आपण बॅटर एक करून घ्यायचा, बॅटर बनवून घ्यायचा याचा. अगदी झटपट आणि सुपर टेस्टी असा उत्तप्पा बनतो, मुलांनाही खूप आवडतो ह्या अशा पद्धतीचा उत्तप्पा. तर इथे पाहू शकता थोडं थोडं पाणी घालून आपण हे अशा पद्धतीचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. आणखीन थोडंसं पाणी घेऊयात, थोडंसं घट्ट झालेलं आहे त्यामुळे आणखीन थोडंसं पाणी घेतलं आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. कडेने जे लागलेलं आहे तेही आपण काढून घ्यायचं आणि पुन्हा एकजीव करून घ्यायचं. तर आता आपण याला थोडंसं 2 मिनटासाठी बंद करून ठेवायचा, जेणेकरून रवा ना एकदम 2 मिनटात फुगतो, त्यासाठी आपण 2 मिनटासाठी बंद करून ठेवायचा. आपण इकडे पाहू शकतो अगदी 2 मिनटात हे आपलं रवा पटकन पाणी शोषून घेतलेलं आहे. तर ते आपण मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊयात. हे संपूर्ण आपण एक वाटी मिश्रण मिक्सरच्या भांड्यात घालून घेतलं. आता हे मिक्सर करून घ्यायचं आहे.
हे मिश्रण आपण मिक्सर करून घेतलेलं आहे. इथे तुम्ही पाहू शकता एकदम तुमच्याकडे सुजी असल्यास एकदम उत्तम, त्याला मिक्सर करायची गरज पडत नाही. तर माझ्याकडे सुजी नाही आहे, उपमाचा रवा आहे, त्यामुळे मी थोडंसं मिक्सर करून घेते. जर सुजी असेल तर अजिबात आपल्याला मिक्सरची गरज पडत नाही आणि एकदम परफेक्ट होतो. तर इथे आपण हे आपल्याला फेटून घ्यायचं आणि एकजीव करून घ्यायचं. थोडंसं आपण अशा पद्धतीने फेटून घेतलेलं आहे आणि एकजीव करून घ्यायचा. इथे पाहू शकता एकदम परफेक्ट बॅटर तयार झालेला आहे. एकदम मऊ लुसलुशीत असा आपले उत्तप्पे होणार आहेत आणि तुम्ही डोसेही बनवू शकता. तर इथे आपण कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि मिरची इत्यादी आपण कापून घेणार आहे. तर इथे पाहू शकता मी इकडे तेल लावून घेतला. डोस्याच्या पॅनला आपण तेल लावून घेतलेलं आहे. त्यावर अशा पद्धतीने आपण बॅटर पसरवून घ्यायचा. गोलाकार असा आपण बॅटर पसरवून घेतलेला आहे. त्यावर पटकन आपण कांदे घालून घ्यायचे. सर्वप्रथम तर आपण कांदे घालून घ्यायचे सगळीकडून. त्यानंतर टोमॅटो घालून घ्यायचा आणि त्यानंतर कोथिंबीर आणि थोडीशी मिरचीही आपण घालून घ्यायच्यात. तर इथे पाहू शकता हे संपूर्ण आपण इकडे घालून घेतलेलं आहे आणि हलक्याशा हाताने आपण दाबून घ्यायचं आहे, जेणेकरून बॅटरवर व्यवस्थित चिपकून बसतील आणि एकदम भन्नाट लागतील. थोडंसं तेल सोडून घेऊयात. सगळीकडून आपण थोडंसं तेल सोडून घेऊयात. मुलांसाठी अगदी झटपट हा असा नाश्ता आहे आणि मुलांनाही खूप आवडतो. तर हा नाश्ता रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर इथे पाहू शकता एक साईडला आपल्याला डोसा तयार आहे, तर दुसऱ्या साईडला आपण पलटून घेऊया त्या उत्तप्पाला. डोसाही एकदम मऊ लुसलुशीत बनतो. तर इथे दुसऱ्या साईडलाही आपण पलटून घेतलेला आहे. तर इथे पाहू शकता एकदम भन्नाट असा हा आपला डोसाचा कलर आलेला आहे आणि खायला तर अप्रतिम. तर इथे पाहू शकता एकदम डिलिशियस असं तयार आहे आपला उत्तप्पा. तर इथे पण आपण प्लेटमध्ये काढून घेतला. एकदम भन्नाट हा रेसिपी तुम्हीही नक्की ट्राय.